मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचा माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण कोकणातले बरेचसे लोक शेती करतात. आपणाक मग शेतकऱ्यांसाठी माझा आजचा व्हिडिओ स्पेशल हा, कारण आपण गिरणीवर भात नेतो तर आपण कुठच्या गिरणीवर न्यायचा याच्यात थोडेसे आपण संभ्रमात असतो. लोक आपणाक सांगतात की इथे तांदूळ बरे नाही, तिथे तांदूळ बरे नाही. पण आज माझा व्हिडिओ बघा, तुमका प्रत्यक्ष समजात की आपण भात खयच्या गिरणीवर नेऊ शकतो, मग आपणाक तांदूळ चांगले मिळते. ते बघा, आम्ही माझा गाव आंब्रड, इथे आपल्या गावात भाग्यश्री राईस मिल म्हणून ते भास्कर परब असतात आपल्या हायस्कूलच्या इथे आंब्रडच्या, त्यांच्या गिरणीवर मी आज माझे भात घेऊन गेलेलो आहे. आम्ही पहिल्यापासून त्यांच्याकडेच भात घेऊन जातो. मग त्यांच्या गिरणीवरचे तांदूळ तुम्ही बघू शकता. हे माझ्यासमोर असत ते मालक भास्कर परब. मी आज यांच्या गिरणीवर भात आज घेऊन येते. मग आज मग तुमका दाखवायचे असत त्यांच्याकडे तांदूळ किती चांगले येतात ते. म्हणजे आजचे तांदूळ बघितल्यानंतर तुमकाही समजत की हो, खरोखरच तांदूळ आज चांगले येतात. मी माझा वाडा कोलमचा भात एक जास्त हा, मग मी तुमका वाडा कोलमचेच माझे आजचे तांदूळ मी आता त्याच्यात वाडा कोलमच घातलेला आता. मित्रांनो, तुमका आता मार्केटमध्ये तांदळाची किंमत काय झाली ती माहीत असतली. आम्ही काही विकत आणत नाही कधी, त्यामुळे आमका काही माहीत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक गोष्ट तुमका सांगू शकते आनंदान की आम्ही कधी एक रुपयाचा खत खत आणलेला नाही हा. की आम्ही सगळी शेती गोबर टाकूनच करतो, शेणापासूनच. आम्ही खत या विषय आणतच नाही, कारण तुमका तर आता खत घालून आपण शेती करतो त्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत ते तुमका माहीतच सगळ्यांका. मित्रांनो, आज काळाची गरज आहे की शेतकऱ्यान आपली शेती करूचीच असा आणि शेतीवर पूरक व्यवसाय तुम्ही करू शकतास. पण नोकरी आता सगळ्यांका जवलेले नाही आणि नोकरीच्या मागे धावणं शाप चुकीचा आहे. मित्रांनो, आपण इथे बघा अख्खे तांदूळ किती सुंदर इथे असतात ते. हे आपण आता बघतो ते एक चांगले अख्खे तांदूळ असतात बघा, चांगले बऱ्यापैकी मस्त तांदूळ जे मार्केटमध्ये मिळतात त्या प्रकारचे तांदूळ असतात. तुमका मी नंतर परत पुढे पण दाखवतोय की हे चांगले घराकडे गेल्यानंतर हे तांदूळ किती सुंदर असतात ते. मग हे दोन साईडला येतात ते छोटे तुकडे वगैरे, ते वेगळे मिळतात. मित्रांनो, खरोखरच शेती करा. शेत शेती असा तुमची तर शेती करा, कारण सरकारने रेशन बंद केल्यानंतर तुमका ते तांदूळ मार्केटमध्ये किती रुपयान मिळतील त्याचो काय अंदाज सांगा की नाही भविष्यात. तर शेती करा, स्वतः शेती करा, जमीन फुकट घालू नको. आजचो माझो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट्स करा. मी आम्ही आता घराकडे इलो, ह्या माझं घर आहे पुढं, इथून माका आता डोकीवरनं नेऊ काय. आणि आजचे हे माझे तांदूळ बघा किती सुंदर इले आहेत ते. मित्रांनो, आजचा माझा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो शेअर शेअर करा, म्हणजे जवळपासच्या शेतकऱ्यांका सगळ्यांका त्याचा फायदा होईल. कमेंट्स करा आणि जर आवडलंच तुमका तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.